चला तर मग पाहूया आज मनीषा किचनमध्ये काय बनत आहे ते. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोवळ्या घोसाळ्यांची भाजी. तर छान आपल्याला कोवळे घोसाळे मिळालेले आहेत आणि मी याच्यासाठी एक वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. तर आता पहिले घोसाळे आपण स्वच्छ धुवून मग ते असे बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता मी घोसाळे पहिले चिरून घेते. छान बारीक कट करायचे आहेत ते आपल्याला. अगदी 5-6 मिनिटात ही भाजी होते, झटपट बनणारी भाजी आहे. आत्ता सध्या या सीझनला आपल्याला घोसाळे मिळतात. घोसाळ्याची भजीही फार सुंदर होतात. आता मी सर्व घोसाळी कट करून घेत आहे. बारीक पीस केले की पटकन ही भाजी वाफेवर शिजली जाते. सुकी भाजी बनवणार आहोत आपण याची. आता घोसाळी माझी कट करून झालेली आहे, एक राहिलेला आहे तेवढं मी पटकन कट करून घेते. त्यानंतर मग आपल्याला कांदाही चिरून घ्यायचा आहे. आता एक कांदा घेते मी. 3 कोवळ्या घोसाळ्यांसाठी एक कांदा वापरला आहे मी. लसूणही सोलून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला चौकोनी बारीक कापायचा आहे. तर माझा कांदा कट करून झालेला आहे. आणि आता आपण भाजीची तयारी केलेली आहे पूर्ण. आपण लसूण मी सोलून घेतलेला आहे, तो असा खलबत्त्यामध्ये मी टेचून घेतला मस्त. तसंच छान जाडसर ठेवायचा, म्हणजे त्याचा चांगला वास भाजीला लागतो. तेल थोडंसंच वापरलेलं आहे मी या भाजीला, कारण आपण ही सुक्की बनवतो तर नंतर खूप असं तेल तेल बाजूला सुटतं. अगदी थोड्या प्रमाणात तेल घातलेलं आहे. जिरीची फोडणी घालून घेतलेली आहे आणि यावर टाकलेला आहे आपण फोडणीला लसूण आणि आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता माझा कांदाही घालून झालेला आहे. यावर मीठ घालायचं आहे. मी नेहमी कांदा टोमॅटोवर लगेच मीठ घालत असते, कारण ते लवकर शिजलं जातं आणि पटकन सॉफ्ट होऊन जातं. तर आता हे कांदा आणि लसूण जिरी परतून घेत आहे आणि यावर आपल्याला भाजीपुरतं 1 चमचा मी मीठ घालून घेते. आता मीठ घातलं आहे मी, थोडंसं आधी हलवून घेऊया. त्यानंतर याच्यावरती आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. थोडासा कांदा परतून झाला आहे. यावर मी ही कढीपत्ता जो सुकवलेला आहे तो मी असा कुस्करून घातलेला आहे, जेणेकरून तो आपला जेवताना पूर्ण जातो. आता मी यावर 1 चमचा हळद घातली, 1 चमचा लाल मसाला आणि अर्धा चमचा मी मिरची पावडर घातलेली आहे लाल. यावर 1 चमचा मी धनापूड घालत आहे. आता हे छान आपल्याला सर्व मसाले घालून झालेले आहे, ते आपण थोडेसे परतून घेऊया. खूप टेस्टी होते ही भाजी, तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा. अगदी साधी सिंपल आणि पटकन होणारी भाजी आहे. आता आपण जे बारीक कट करून घोसाळे घेतले होते ते घालून घेतलेले आहे आणि छान आपल्याला हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आधी. आता मी व्यवस्थित मसाले आणि घोसाळे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. खूप पटकन शिजतात घोसाळे, जास्त वेळ लागत नाही. आणि आता यावर आपल्याला आपण जी 1 वाटी मुगाची डाळ भिजवलेली होती, मी ती अर्धी वाटी घेतली होती, फुगून ती 1 वाटी झालेली आहे. अगदी 20-25 मिनिटांमध्ये छान फुलून ती वरती आली. तसं तर 10-15 मिनिटातही डाळ भिजली जाते आणि मुगाची डाळ लवकर शिजली जाते. पाहू शकता तुम्ही, छान आपली मुगाची डाळ भिजलेली आहे आणि ती मी आता या घोसाळ्यांवर घालून घेतलेली आहे. आणि ती आता आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण 5-6 मिनटं यावरती झाकण लावून शिजवून घेणार आहोत. तर मी आता याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडीशी अशी छान वाफ बसली की त्याला आपण एकदा हलवून घेऊया व्यवस्थित, म्हणजे खाली आपलं लागलं नाही पाहिजे. तुम्हाला फार एकदम सुकी नको तर थोडंसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून शिजवलं तरी चालेल. अगदी अर्धा कप वगैरे पाणी घातलं तरी भाजी छान शिजली जाईल. म्हणजे तुम्हाला जास्त एकदम सुक्की सुक्की नको असेल तर थोडंसं त्याने ओलसरपणा येतो, तर थोडं आपण अर्धा कप पाणी घातलं तरी चालेल.
आणि पाणी घालून थोडंसं झाकण ठेवून शिजून घ्या. आता थोडंसं कोथिंबीर मी घालून परत थोडं झाकण ठेवून चांगलं शिजून देणार आहे. अजून डाळ आणि घोसाळी शिजली नाही आहे, तर परत थोडंसं मी आता त्याला शिजून देणार आहे. आता बघा आपली पूर्ण शिजून झालेली भाजी तुम्ही पाहू शकता, मस्त वाफही येत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही घोसाळ्याची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब.